नमस्कार मित्रांनो, जी के सम्यक मराठीमध्ये मी सर्वांचं स्वागत करते. चला तर मग प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक एक, भारताचे राष्ट्रीय चिन्ह कोणत्या ठिकाणाच्या अशोक स्तंभावरून स्वीकारण्यात आले आहे? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. Option A Sarnath, option B Delhi, option C Pune आणि ऑप्शन डी कानपूर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए सारनाथ. प्रश्न क्रमांक दोन, अणुबॉम्बचा प्रयोग सर्वात प्रथम कोणत्या देशाने कोणत्या देशावर केला? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. ऑप्शन ए अमेरिकेने कोरियावर, ऑप्शन बी अमेरिकेने जपानवर, ऑप्शन सी रशियाने जपानवर आणि ऑप्शन डी अमेरिकेने रशियावर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी अमेरिकेने जपानवर. प्रश्न क्रमांक तीन, सुवर्णरेखा नदी कोणत्या राज्यात आहे? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. Option A Uttar Pradesh, option B Maharashtra, option C Jharkhand आणि ऑप्शन डी मध्य प्रदेश. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी झारखंड. प्रश्न क्रमांक चार, ललित उपाध्याय याने कोणत्या खेळातून निवृत्ती घेण्याची घोषणा केली आहे? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. Option A cricket, option B hockey, option C chess आणि ऑप्शन डी बॅडमिंटन. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी हॉकी. प्रश्न क्रमांक पाच, आशियाई बॅडमिंटनशिप दोन हजार पंचवीसमध्ये भारताने किती पदके जिंकली आहे? ऑप्शन आहे ए सत्तावीस, बी पंचवीस, सी तेवीस आणि डी अठ्ठावीस. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए सत्तावीस. प्रश्न क्रमांक सहा, महाराष्ट्रात सर्वात कमी जंगले असलेला जिल्हा कोणता? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. Option A Latur, option B Ahmednagar, option C Chandrapur आणि ऑप्शन डी नांदेड. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए लातूर. प्रश्न क्रमांक सात, जी सात शिखर परिषद दोन हजार पंचवीस कोणत्या देशात पार पडली? ऑप्शन आहे A Iran, B Canada, C Indonesia, D Israel. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी कॅनडा. प्रश्न क्रमांक आठ, इंडिया हाऊसची स्थापना कोणी केली? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. Option A Subhashchandra Bose, B doctor Shyama Prasad Mukherjee, option C Rash Behari Bose आणि ऑप्शन डी श्यामजी कृष्णा वर्मा.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी श्यामजी कृष्णा वर्मा. प्रश्न क्रमांक नऊ, डोंगरीच्या तुरुंगातील एकशे एक दिवस हे पुस्तक कोणत्या समाज सुधारकाने लिहिले आहे? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. Option A Veera Shinde, option B गो ग आगरकर, ऑप्शन सी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ऑप्शन डी पंडित जवाहरलाल नेहरू. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी गो ग आगरकर. प्रश्न क्रमांक दहा, इतिहासात होळकर राजवंशाचे संस्थापक कोण आहेत? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. Option A Malharrao Holkar, option B Ahilyabai Holkar, option C Yashwantrao Holkar आणि ऑप्शन डी खंडेराव होळकर. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर माहिती करून घेण्यासाठी व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए मल्हारराव होळकर.